छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि मराठ्यांचे रौद्रशंभू. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांचं जे कंबरडं मोडलं त्याची नोंद इतिहासाने सुवर्णाक्षरामध्ये करून ठेवलेली. या छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये नेमकं पोर्तुगीजांविरोधात झालेल्या लढाईंपैकी अतिशय महत्त्वाची लढाई म्हणजे फोंड्याची लढाई. आणि या फोंड्याच्या लढाईमध्ये मराठ्यांनी नेमका पराक्रम कसा गाजवला, हे फोंड्याचं प्रकरण काय, छत्रपती संभाजी महाराजांनी किंवा मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये जो लढा दिला त्याची सुरुवात या फोंड्यापासून नेमकी कशी झाली, त्यावेळेस घडलेल्या घटना काय, याची माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पोर्तुगीज भारतामध्ये आलेली सर्वात पहिली परकीय सत्ता. व्यापाराच्या निमित्ताने हे पोर्तुगीज भारतामध्ये आले आणि नंतर इथे येऊन स्थिरावले. गोव्याच्या भागामध्ये त्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं, अधिकार क्षेत्र निर्माण केलं आणि गोव्याच्या भागावर त्यांनी आपलं प्रशासन चालवायला सुरुवात केली. त्याच वेळेस पोर्तुगीजांचा जो उदयकाळ होता किंवा पोर्तुगीजांचा जो स्थिर होण्याचा काळ होता, त्याच वेळेस या दख्खनीमध्ये आणखीन एका महापुरुषाची निर्मिती झाली, उदय झाला आणि ते महापुरुष म्हणजे महाबली शहाजीराजे. शहाजी महाराजांची ताकद हे पोर्तुगीज अतिशय योग्यपणे ओळखून होते. ज्यावेळेस शहाजी महाराजांनी निजामशाहीकडे असताना आपलं कार्यभार सांभाळलेला होता, त्याच वेळेस या पोर्तुगीजांनी शहाजी महाराजांना गुप्तपणे मदत करण्याचं कबूल केलेलं होतं. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यानंतर शहाजीराजे हे आदिलशाहीकडे आले, फर्जंद झाले, त्यावेळेस हे आदिलशाहीसोबत असताना पोर्तुगीजांनी उघड उघडपणे शहाजी महाराजांसोबत मैत्री प्रस्थापित केली. एवढंच नाही तर शहाजी महाराजांच्या वेळेस गोव्याच्या गव्हर्नरला पोर्तुगालच्या राजाने शहाजीराजेंसोबत मैत्री कायम ठेवा अशा प्रकारचे सल्लेही दिल्याचं आपल्याला पोर्तुगालच्या कागदपत्रांमध्ये वाचायला मिळतं. या पोर्तुगीजांनी कायम शहाजी महाराजांच्या छत्रछायेखाली राहणं पसंत केलं होतं, त्यांची मैत्री प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्यांना ही कल्पना होती की जर शहाजी महाराजांनी आपल्यासोबत मैत्री ठेवली तर आणि तरच आपण कर्नाटकच्या किनारपट्टीवर यशस्वीपणे व्यापार करू शकू. आणि याच गोष्टीमुळे ते शहाजी राजांना कायम झुकतं माप देत होते. आणि जी पद्धत त्यांनी शहाजी महाराजांसाठी अवलंबली होती तीच पद्धत त्यांनी शिवाजी महाराजांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळामध्ये अवलंबल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस कल्याण भिवंडीच्या बाजूला दुर्गाडीच्या खाडीमध्ये आपला आरमार निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला, आपली जहाजं बांधण्याचा कारखाना सुरू केला, त्यावेळेस या पोर्तुगीजांनीच आपले दोन उत्कृष्ट कारागीर छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाठवले होते आणि सोबत दोनशे सेवकही पाठवले होते. परंतु मिर्झा राजांनी या गोष्टीवर ज्यावेळेस नाराजी व्यक्त केली त्यावेळेस पोर्तुगीजांनी आपली ही लोकं परत बोलून घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये शहाजीराजे जिवंत असेपर्यंत पोर्तुगीजांनी एकदाही युद्ध केलं नाही आणि शहाजी महाराजांच्या निधनानंतर पोर्तुगीजांनी छोट्या मोठ्या कागाळ्या करायला सुरुवात केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या पोर्तुगीजांना कायमचा धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. परंतु तरीही कधीही पोर्तुगीजांनी उघड उघडपणे महाराजांचे शत्रुत्व पत्करलं नाही. इसवी सन सोळाशे सदुसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या ताकदीचं वर्णन करताना गोव्याच्या व्हॉइसरॉयनी पत्रामध्ये असं लिहिलंय की शिवाजीच्या आरमाराची ताकद प्रचंड वाढली, त्याचं आरमार, त्याची जहाजं ही आवाढव्य आहेत आणि आम्हाला त्याच्या आरमाराची भीती वाटते. एवढंच नाही तर पुढे हाच व्हॉइसरॉय आपल्या पत्रामध्ये लिहितो की जर शिवाजी राजा मिरज, कारवार, अंकली या प्रदेशामध्ये जर आला तर इथली लोकं आधीच घाबरून गेलेली आहेत आणि शिवाजी राजाच्या येण्यानं ही लोकं सैराभैरा पळत सुटतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याच्या अखेरच्या काळामध्ये इसवी सन सोळाशे एकोणऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांनी काबुदीरामा इथे किल्ला बांधला. पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये हा किल्ला बांधला, त्यामुळे पोर्तुगीज बिथरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये त्यांनी सात हजाराचं सैन्य जमा केलं आणि ते हा किल्ला पाडण्यासाठी निघाले. परंतु त्यांची या किल्ल्याच्या बाजूने एक दगडी भिरकवण्याची हिंमत झाली नाही. परंतु या पोर्तुगीजांच्या सुदैवाने आणि महाराष्ट्राच्या दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांचं अकाली निधन झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याच्या अखेरीस त्यांनी या पोर्तुगीजांना कायमची अद्दल शिकवण्याचं ठरवलं होतं, परंतु त्यांच्या अकाली निधनामुळे त्यांना या पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये फार मोठी मोहीम काढता आली नाही आणि त्यांच्या निधनानंतर गादीवर आले स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये सुरुवातीला अतिशय शांततेचं धोरण स्वीकारल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या पोर्तुगीजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत केलेला मैत्रीचा तह हाच कायम संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये राहावा यासाठी मागण्या लावून धरल्या होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनीही ही मागणी मान्य केली, परंतु पोर्तुगीजांनी मात्र छुप्या पद्धतीने संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये कागाळ्या करायला सुरुवात केली आणि या गोष्टीमुळे संभाजी महाराज किंवा मराठे हे पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये कधीही लढाई होऊ शकते या भूमिकेमध्ये आले आणि त्यांनी पोर्तुगीजांनाही आपलं शत्रू मानलं. याच दरम्यान मराठ्यांनी अंजदीव बेटावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. ज्यावेळेस भारतामध्ये पहिल्यांदा पोर्तुगीज आले त्यावेळेस त्यांनी या अंजदीव बेटावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं, पण नंतर त्यांनी हे बेट निर्मनुष्य केलं होतं आणि या निर्मनुष्य बेटावर छत्रपती संभाजी महाराजांनी आपला अधिकार दर्शवला. आणि या विरोधामध्ये व्हॉइसरॉयने छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये एक फार मोठी सभा घेतली. त्यामध्ये संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये त्यानं वक्तव्य केली. इकडे औरंगजेबासोबत त्यानं संधान साधलं. मुघलांच्या आरमाराला आपल्या प्रदेशामधून त्यांना जाण्यासाठी ॲक्सेस दिला, मार्ग दिला. मुघलांना त्यांना अन्नधान्याचा पुरवठा दिला, तोफांचा पुरवठा केला, नावांचा पुरवठा केला. आणि त्याच वेळेस संभाजी महाराजांचे राजदूत म्हणून गोव्यामध्ये नियुक्त असणारे यसाजी गंभीररावांनी संभाजी महाराजांना या विरोधा या गोष्टी जर कल्पना आली, या विरोधाची जर कल्पना आली तर ते आपल्या विरोधामध्ये आक्रमण करू शकतात, कृपया आपण मुघलांना मदत करू नका असा सल्ला दिला. तर आमच्या अधिकार क्षेत्रामध्ये आम्हाला काय करायचं काय नाही हे सांगायचा तुम्हाला हक्क नाही अशा शब्दामध्ये त्यानं यसाजी गंभीररावांचा हा सल्ला धुडकावून तर लावलाच, परंतु यसाजी गंभीररावांना त्यानं कैदेती टाकलं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे छत्रपती संभाजी महाराज आणि मराठे पोर्तुगीजांवर चिडले. त्यांनी उत्तर कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोर्तुगीजांच्या वसाहतींवर धाडी टाकायला, आक्रमण करायला सुरुवात केली. इकडे गोव्यामध्ये गोव्याचा हा गव्हर्नर, पोर्तुगीजांचा हा व्हॉइसरॉय बिथरला. त्यानं मुघलांकडे तुम्ही आम्हाला संभाजीच्या विरोधामध्ये मदत करा, उत्तर कोकण आम्हाला द्या, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला हव्या तेवढा तोफा, हवी तेवढी माणसं, हवा तेवढा दारुगोळा द्यायला तयार आहेत, अशा प्रकारच्या गुप्त वार्ता किंवा गुप्त चर्चा करायला सुरुवात केली. औरंगजेबासोबत त्यांना आपलं संधान साधलं आणि या गोष्टीमुळे छत्रपती संभाजी महाराज चिडले आणि संभाजी महाराजांनी ठरवलं की आता गोव्यावर हल्ला करायचा. परंतु संभाजी महाराजांना गोव्यावर हल्ला करण्यासाठीचा खूप मोठा चान्स, खूप मोठी संधी ही पोर्तुगीजांच्या व्हॉइसरॉयनीच दिली. या काउंट दी अल्वोरा यानं गोव्याच्या फोंडा किल्ल्यावर, जिथं मराठ्यांचं वर्चस्व होतं, त्या फोंडा किल्ल्यावर हल्ला करण्याचं ठरवलं. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा किल्ला स्वराज्यामध्ये होता. मराठ्यांचा जरी पटका तिथं फडकत होता, यसाजी कंक आणि कृष्णाजी कंक हे दोन बापलेक त्या किल्ल्यावर नियुक्त होते. त्यांच्या ताब्यामध्ये हा पूर्ण किल्ला होता, तिथला कारभार होता.
पोर्तुगीजांनी आपलं बाराशे साठ हे पोर्तुगालचं कवायती सैन्य घेतलं आणि दोन हजार सहाशे हे भाड्याचं सैन्य त्यानं गिसो आपल्यासोबत घेतलं आणि हे सगळं सैन्य घेऊन तो या फोंडा किल्ल्याच्या विरोधामध्ये लढाईसाठी निघाला. त्यातल्या दोन हजार सैनिकांकडे बंदुका होत्या. फोंड्याच्या किल्ल्याला वेढा पडला. फोंड्याच्या किल्ल्याच्या आतमध्ये केवळ पाचशे ते सहाशे मराठे होते. पोर्तुगीजांच्या तुलनेमध्ये मराठ्यांची संख्याही कमी होती, परंतु तो किल्ला प्राणापणा लढवण्याचं मराठ्यांनी ठरवलं होतं. बऱ्याच वेळेस पोर्तुगीजांनी किल्ल्यावर हल्ले केले, तटबंदीला खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला, तोफगोळ्यांनी हल्ला केला. एकदा तर एक तोफगोळा फोंडा किल्ल्याच्या आतमध्ये येऊन पडला, तो फुटलाच नाही. मराठी कुतूहलानं ते तोफगोळा बघण्यासाठी गेले आणि अचानक त्या तोफगोळ्याचा स्फोट झाला. त्यामध्ये बरेचसे मराठी मृत्युमुखी पडले आणि अशा प्रकारे मराठ्यांची सातत्यानं हानी होत होती. त्याच वेळेस संभाजी महाराज चौदा हजाराचं सैन्य घेऊन या फोंडा किल्ल्याला मराठ्यांच्या मदतीला जाऊन पोहोचले. इकडे पोर्तुगीजांचं सैन्य होतं तीन ते साडेतीन हजार, संभाजी महाराज चौदा हजाराचं सैन्य घेऊन आलेत आणि चौदा हजाराच्या सैन्याच्या विरोधामध्ये आपण टिकू शकत नाही या गोष्टीची कल्पना व्हॉइसरॉयला आली आणि व्हॉइसरॉयने आज्ञा दिली, रिट्रीट, वापस चला. सगळे व्हॉइसरॉयचे सगळे सोबत सरदार, अधिकारी, सगळं सैन्य हे पळायला लागलं. तब्बल तीन ते चार दिवस हा पाठलाग चालू होता. पोर्तुगीज प्राणापणानं पळत होते आणि मराठे त्यांचा पाठलाग करत होते. तीन ते चार दिवसानंतर एका नैसर्गिक टेकडीच्या आश्रयाला हे पोर्तुगीजांचं सैन्य जाऊन पोहोचलं. तिथे त्यांनी एक लाकडी तटबंदी उभारली, धमधमा उभारला आणि त्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये युद्ध करण्यासाठी भूमिका घेतली. आता संभाजी महाराजांच्या समोर एक प्रश्न पडला होता. उंचीवर असणारे पोर्तुगीजांचं सैन्य, जर आपण या सैन्याच्या विरोधामध्ये लढाई सुरुवात केली तर त्यांच्याकडे दोन हजारच्या आसपास बंदूकधारी आहेत. त्यांचा बंदुकीतून होणारा मारा हा कुठं ना कुठं तरी आपल्याला नुकसानकारक ठरेल, आपल्या सैन्याच्या जीवावर उठेल. त्यामुळे संभाजी महाराजांनी इथं गनिमी कावा खेळण्याचं ठरवलं. त्यांनी आपल्या हशमांची एक छोटीशी तुकडी या पोर्तुगीजांच्या सैन्यावर चालून जाण्यासाठी सांगितली आणि ज्यावेळेस ते हल्ला करतील त्यावेळेस तुम्ही नाटकीपणानं पळून जा अशा प्रकारची त्यांना आज्ञा दिली. संभाजी महाराजांच्या आज्ञेने ही तुकडी पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी टेकडीवर गेली. लुटपुटीची लढाई झाली. जसा पोर्तुगीजांनी हल्ला केला तसं हे मराठ्यांचं सैन्य पळून जाऊ लागलं. तीन ते चार दिवसांपासून पाठलागावर असणारे मराठे आपल्याला भिवून, आपल्याला घाबरून आता पळून जात आहेत. या गोष्टीमुळं हा कौंदी अल्वोरा हा व्हॉइसरॉय अतिशय खुश झाला आणि तो मराठ्यांच्या पाठलागावर निघाला. सर्वात पुढे मराठ्यांची एक छोटीशी तुकडी, त्याच्या मागे पोर्तुगीजांचं सैन्य. ह्या हा सगळा देखावा संभाजी महाराजांनी बघितला आणि संभाजी महाराजांनी योग्य वेळ साधत पोर्तुगीजांच्या सैन्यावर हल्ला केला. पुढे मराठे, मागे मराठे आणि मध्ये पोर्तुगीज, या तावडीमध्ये पोर्तुगीज आणि त्यांचा व्हॉइसरॉय सापडला. प्रचंड मोठं युद्ध झालं. पोर्तुगीजांचा त्यांची बंदूक लोड करेपर्यंत संभाजी महाराजांच्या सैन्याने दोनशे ते तीनशे पोर्तुगीजांचे सैन्य मारून टाकले होते. पोर्तुगीजांना बंदूक लोड करण्याच्या आधी संभाजी महाराज हल्ला करत, सैन्य मारत आणि सगळ्या जंगलामध्ये पळून जात. ही लढाई अतिशय परिणामकारक ठरली. याच दरम्यान गोव्यामध्ये पोहोचलेला निकोलाव मनुची, छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्सल चित्राची निर्मिती करणारा हा इटालियन प्रवासी निकोलाव मनुची हा पोर्तुगीजांच्या कैदेमध्ये होता आणि त्याने एक नोंद करून ठेवली आहे की पुढे कित्येक दिवस जहाजांवर असंख्य प्रेतं भरून ती जहाजं गो या पणजीला येत होती आणि असंख्य लोकांचं दफनविधी या पणजीमध्ये चालू होता आणि कित्येक दिवस हा कार्यक्रम पणजीमध्ये सुरू असल्याचं मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलं.
छत्रपती संभाजी महाराजांनी चौदा हजार मराठ्यांना आपल्या हाताशी धरत या लढाईमध्ये फार मोठा विजय प्राप्त केला. पोर्तुगीजांची फार मोठी हानी झाली. पोर्तुगीज या धक्क्यातून कधीही सावरणार नाहीत अशा प्रकारची योजना त्यांनी करून ठेवली. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये केलेला कागळ्या, मराठ्यांच्या सैन्याच्या विरोधामध्ये केलेला उठाव, फोंडा किल्ल्यावर केलेला हल्ला, मुघलांना केलेली मदत, या सर्व गोष्टींचा राग संभाजी महाराजांच्या मनामध्ये होता. आपल्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा या पोर्तुगीजांनी अशाच प्रकारे आदिलशाहीला, सिद्दीला आणि मुघलांना मदत केल्याचं संभाजी महाराजांना माहिती होतं. आणि संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये खुद्द औरंगजेब ज्यावेळेस दख्खनीमध्ये उतरला त्यावेळेस औरंगजेबासोबत हातात हात देत हे पोर्तुगीज संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये उभे राहिले, केवळ आणि केवळ उत्तर कोकणासाठी. संभाजी महाराजांनी केवळ गोव्यावरच हल्ला केला नाही तर उत्तर कोकणामधल्या त्यांच्या वखारीही नष्ट करण्याकडे संभाजी महाराजांनी लक्ष दिलं. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मधलं व्हॉइसरॉयचं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये हा व्हॉइसरॉय असं म्हणतो की जर संभाजी महाराज सातत्यानं अशाच पद्धतीने गोव्यावर हल्ले करत राहिले तर लवकरात लवकर आपल्याला हा गोवा सोडून आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये परत जावं लागेल. आणि याच गोष्टीमुळं संभाजी महाराजांच्या भीतीमुळं या पोर्तुगीजांनी आपली राजधानी गोव्याच्या पणजीहून बदलून मडगावला नेली होती. कारण लवकरात लवकर जर कधी संभाजी महाराजांचं आक्रमण गोव्यावर झालं आणि संभाजी महाराज जर पणजी जिंकली तर आपल्याला समुद्रकिनारा जवळ असावा आणि लवकरात लवकर आपण तिथून पळून जावं. यामुळं हे पोर्तुगीजांनी आपली राजधानी ही पणजीवरून बदलली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या दहशतीनं पोर्तुगीजांना आपली राजधानी बदलण्यास भाग पाडलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या दहशतीमुळं गोव्यामधला एक सामान्य पादरी, एक सामान्य धर्मप्रचारक असणाऱ्या संत झेवियरला पॅट्रन ही उपाधी मिळाली होती, त्याला अमरत्व प्राप्त झालं होतं. आणि संभाजी महाराजांच्या भीतीनं पोर्तुगीजांना हा भारतही सोडावा लागणार होता. आणि जर यदा कदाचित छत्रपती संभाजी महाराजांचा हा लढा असाच चालू राहिला असता आणि जर संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या विरोधामध्ये विजय मिळाला असता आणि पोर्तुगीजांच्या विरोधातही विजय मिळाला असता तर गोवा हा इसवी सन सोळाशे एकोणनव्वद सोळाशे नव्वदच्या आसपास स्वतंत्र झाला असता. परंतु इतिहासामध्ये जर तरला महत्त्व नसतं. तरीही छत्रपती संभाजी महाराज आणि मराठ्यांनी अतिशय शौर्याने लढलेली ही फोंड्याची लढाई. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभीडूचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.